नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये बृहमुंबई महानगरपालिकेची भरती मित्रांनो जी की सुरू आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण वीस तारखेपासून या पदभरतीचे ऑनलाईन पद्धतीने मित्रांनो अर्ज देखील सुरू झालेले आहेत. परंतु जेव्हापासून याचे ऑनलाईन पद्धतीने मित्रांनो अर्ज सुरू झाले आहेत तेव्हापासून अनेक प्रश्न जे की उमेदवाराच्या मनामध्ये निर्माण होत आहे. ज्या प्रकारच्या जाहिरातीमध्ये मित्रांनो जाचक काही अटी नमूद करण्यात आल्या होत्या त्या संपूर्ण अटीबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तो त्यासोबतच काही नॉर्मल देखील क्वेश्चन होते, बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्सद्वारे कमेंटद्वारे विचारलेले आहे, जे की तुम्ही या व्हिडिओच्या आपण थंबनेलमध्ये देखील आपण मेन्शन केलेलं आहे, ज्यामध्ये टायपिंग सर्टिफिकेट हे कंपल्सरी आहे का, त्यासोबतच M S C I T certificate नसेल तर फॉर्म भरता येईल का, किंवा शैक्षणिक गॅप असेल तर फॉर्म भरता येईल का, किंवा परीक्षा कधीपर्यंत होईल, या संदर्भाचे जेवढे काही ते प्रश्न होते ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर काही माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा.
मित्रांनो, तुम्ही
अजूनही बृहमुंबई महानगरपालिका भरती दोन हजार चोवीस मित्रांनो परिपूर्ण तयारीसाठी आपले टी सी एस पॅटर्न आधारित मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट प्लस मित्रांनो तुम्ही नोट्स किंवा ई बुक जर अजूनही मिळत असाल मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळून घ्या, ज्याची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला संपूर्ण काही A to Z T C S pattern आधारित अभ्यासक्रम मिळणार आहे, ज्यामध्ये सामान्य अध्ययन, इंग्रजी व्याकरण, मराठी ग्रॅमर आणि बुद्धिमत्ता चाचणी या सर्व विषयाची मित्रांनो तुमची परिपूर्ण एकूण दोनशे गुणांची मित्रांनो तयारी होऊन जाणारी असेल. ज्यामध्ये मित्रांनो टी सी एसच्या आपण अतिसंभाव्य प्रश्नांचा समावेश केलेला आहे, जे की प्रिव्हियस टी सी एस जेवढ्याने एक्झाम घेतली आहे त्यामधल्या आपण सर्व प्रश्नांचा यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. आणि त्यासोबतच महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील जी बी एम सीचा अभ्यासक्रम आहे, बी एम सी रिलेटेड संपूर्ण माहिती देखील आपण त्यामध्ये कव्हर केली आहे. त्यासोबतच कमी वेळेत संपूर्ण काही मित्रांनो तयारी त्याद्वारे तुमची होऊन जाणारी असेल. पी वाय क्यू प्रश्नांचा देखील आपण त्यामध्ये समाविष्ट केलेला आहे, ज्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा तुम्ही नोट्स मिळवून असाल तर लगेच व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या. सर्व काही मित्रांनो तुम्हाला सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेच पाच मिनिटाच्या तुम्हाला व्हॉट्सअपवरती मित्रांनो ते मिळणार असेल. आणि याची प्राईस देखील मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जे की अगदी अफोर्डेबल आहे प्रति विद्यार्थी. मित्रांनो याचा जो आहे तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं मित्रांनो तुम्हाला एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज पडणार नाही किंवा मित्रांनो तुम्हाला कोणतेही कोचिंग लावण्याची गरज पडणारी नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थी अजूनही मिळत असेल त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो जेव्हापासून बी एम सीची ऑफिशियल जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, जेव्हापासून याचे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू झाले आहेत मित्रांनो, तेव्हापासून अनेक प्रकारचे प्रश्न जे आहे निर्माण होत आहे, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की पदांसाठीची जी त्यांनी शैक्षणिक पात्रता ठेवली आहे त्यामध्ये आहे मित्रांनो, कारण का बरेच विद्यार्थी यामध्ये जे आहे जे की गोंधळून गेलेले आहेत आणि काही जाचक देखील अटी जी की आपण शिथिल करण्यासाठी व काढून टाकण्यासाठी वारंवार प्रयत्न करत आहोत. बी एम सीला मित्रांनो खूप सारे रिक्वेस्ट ईमेल देखील पाठवलेले आहेत. त्यासोबतच वास्तविकमध्ये देखील जाऊन अनेक संघटनांनी ही जाचक अट रद्द करावी त्यामुळे जे आहे अनेक प्रपत्र दिलेली आहेत. तर आता आपण पाहूया की नेमकं काय जाचक अटी आहेत किंवा काय शिथिलता तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो आपल्या प्रयत्नाला लक्षात घेऊन तर मित्रांनो ही अट जी आहे जाचक अट, जी की एम पी एस सी आणि यू पी एस सीला देखील अशी अट ठेवली जात नाही, ती अट मित्रांनो लवकरात लवकर रद्द होईल आपण अपेक्षा करू. तरी पण मित्रांनो तत्पूर्वी जे की आपण समजून घेऊ, तर यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे जे की उमेदवार जे की दहावी पास असावा, त्यासोबतच पदवीधर, कोणत्याही शाखेतील पदवीधर असणं आवश्यक आहे. परंतु हे जर कंपल्सरीच आहेत, पण त्यासोबत त्यांनी म्हटलेलं आहे की प्रथम प्रयत्नामध्ये जे की असणं आवश्यक आहे. समजा तुम्ही जर समजा प्रथम प्रयत्नामध्ये म्हणजे की फर्स्ट टर्मच्या एक्झाम्समध्ये तुम्ही झाला नसाल तर तुम्ही सप्लिमेंटरी एक्झाम देऊन जर तुम्ही पास झाला असाल तर या केसमध्ये तुम्ही जे आहे त्या ठिकाणी पात्र जे की ठरले जाणार नाही. तर या संदर्भाचा आपण एक काल व्हिडिओ बनवला होता, ज्याची की लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल मित्रांनो, तो देखील व्हिडिओ पाहून घ्या, ज्यामध्ये आपण जे की प प्रथम प्रयत्नामध्ये ज्या ठिकाणाहून तुमचं एस एस सी झालं असेल किंवा तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल त्या कॉलेजमधून तुम्हाला प्रथम प्रयत्नामध्ये उत्तीर्ण झालेला आहे हा विद्यार्थी म्हणून त्या कॉलेजमधून एक सर्टिफिकेट देखील तुम्हाला भरून घेऊन त्या वेबसाईटवर तुम्हाला अपलोड करावायचं होतं, ज्याबद्दल आपण कालच्या व्हिडिओमध्ये माहिती मिळवलेली आहे. तो व्हिडिओ देखील नक्की पाहून घ्या, तो देखील व्हिडिओ तेवढाच महत्त्वाचा आहे. तर ही जी प्रथम प्रयत्नामधली उत्तीर्णाची अट आहे ती लवकरात लवकर रद्द करावी अशी आपली जी की मागणी होती, जी बी एम सीला आपण टाकलेली होती, तर त्यावर देखील आता लवकरच निर्णय येईल. तत्पूर्वी मित्रांनो जे की प्रथम प्रयत्नामधली जी अट आहे ती अजूनही तशाच प्रमाणे आहे, परंतु ही लवकरात लवकर अट रद्द होईल आपण असं ग्राह्य धरलं तरी काय हरकत नाही. परंतु जो सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे जे की टायपिंग सर्टिफिकेट, तर टायपिंग सर्टिफिकेट असणे हे गरजेचे आहेच का? तर हो, टायपिंग सर्टिफिकेट या ठिकाणी तुमच्याकडे असणं आवश्यकच आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. उमेदवाराकडे शासनाची इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचं प्रमाणपत्र असणं आवश्यकच आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवून घ्या, जर तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येणारा असेल. त्यानंतर आहे M S C I T certificate. तर M S C I T certificate माझ्याकडे आहे सर, तर मी फॉर्म भरू शकेल का? पण माझ्याकडे टायपिंग सर्टिफिकेट नाही तर फॉर्म भरू शकेल का? तर ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट नाही असे जे आहे ते फॉर्म भरू शकत नाहीत, परंतु ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे परंतु M S C I T certificate नाही असे उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर M S C I T certifi certificate संदर्भात जे आहे या ठिकाणी थोडक्यात शिथिलता ही देण्यात आलेली आहे, म्हणजेच की तुम्ही नंतर देखील तुमची जॉईनिंग झाल्यानंतर देखील तुम्ही त्या ठिकाणी तुमचं M S C I T certificate हे देऊ शकता, त्यामध्ये काही अडचण नाही आहे. परंतु एम एस जे टायपिंग सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला आता सध्याला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. यामध्ये त्यांनी दिलेली देखील माहिती देखील सांगितलेलं आहे टीपमध्ये की कार्यकारी सहाय्यक संवर्गात नेमणुकीच्या उपरोक्त नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. तथापि उमेदवाराजवळ उपरोक्त जे की वरील चार क्रमांकाचा जो मुद्दा आहे त्यामध्ये म्हटलेला आहे की संगणक विषय अर्हता नसल्यास नियुक्ती दिनांकापासून दोन वर्षाच्या आत सदर अर्हता प्राप्त करणे आवश्यक राहील, अन्यथा त्यांची सेवा समाप्त करण्यात येईल. परंतु जर आपली हवे ते आपल्या पदावर जर पोस्टिंग झाली किंवा आपलं सिलेक्शन झालं तर आपण शक्यतो काही प्रयत्न करतो, परंतु आपण ती डॉक्युमेंट्स वेळेमध्ये पोहोचवण्याचा जे की देण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून M S C I T certificate फक्त हा तीन महिन्याचा कोर्स असतो, ज्यामध्ये तुम्हाला जे की त्याचं सर्टिफिकेट जे आहे ते मिळून जात असतं. त्यामुळे तुमच्याकडे जरी सध्या सर्टिफिकेट नसेल तरी तुम्ही आता ऑनलाईन फॉर्म भरून घ्या आणि तीन महिन्याच्या कालावधीमधून तुमच्या जवळच्या M S C I T certificate सेंटरवर जाऊन तिथून तुम्ही तो कोर्स कंप्लीट करून त्या ठिकाणी तुम्ही तिथून सर्टिफिकेट हे मित्रांनो घेऊ शकता. तर टायपिंग सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की M S C I T certificate नसेल तरी फॉर्म भरता येतो, पण तुमच्या टायपिंग सर्टिफिकेट हे कंपल्सरी आहे. आणि तिसरा जो आपला प्रश्न होता की गॅप आहे सर, मी अर्ज भरू शकतो का? तर मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये ही ज्यांनी ए, त्यांनी जी ही जाचक अट लावली आहे प्रथम प्रयत्नामधली, ती जोपर्यंत यावर हटत नाही तोपर्यंत मित्रांनो तुम्हाला अर्ज करता येणार नाही. जर तुमचे काही गॅप असेल किंवा तुम्ही एस एस सीमध्ये फर्स्ट टर्मला फेल होता असेल, जे की सप्लिमेंटरी एक्झाममधून तुम्ही पासआउट झाले असाल किंवा तुमच्या ग्रॅज्युएशन वर्षामध्ये तुम्ही गॅप आउट केलेला असाल, तर अशा उमेदवारांना या ठिकाणी थोडक्यामध्ये वेटच करावा लागणार आहे. कारण का ही जी अट आहे प्रथम प्रयत्नामधली आणि किमान पंचेचाळीस टक्के गुणासहची, ज्यावर आपण वारंवार बी एम सीला प्रयत्न करत आहोत की ही जाचक अट काढून टाकावी, तर ही अट जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार नाहीत. आणि जे सर्टिफिकेट त्यांनी दिलेलं आहे आपल्याला बी एम सीनं की जे प्रथम प्रयत्नामधलं जे काही सर्टिफिकेट आपल्याला फिलअप करून द्यायचं आहे, तर त्या संदर्भाचा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, अ, जे की ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण काही माहिती कोणत्या प्रकारे भरायची हे पण आपण त्यामध्ये दिलेलं आहे. तरी तुम्ही देखील स्वतःहून जेव्हा तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हाल किंवा जॉईन असाल, त्या ठिकाणी जेव्हा तुम्हाला रिट्वीट करण्यास सांगण्यात येईल, प्लीज तुम्ही पण रिट्वीट करत चला, जेणेकरून लवकरात लवकर आपल्या स्वतःच्या भल्यासाठी त्या ठिकाणी ते निर्णय घेऊ शकतील. त्यामुळे, अ, जोपर्यंत ही जाचक अट, अ, जात नाही तोपर्यंत आपल्याला वेट करावा लागणार आहे. आणि आपल्याला माहितीच आहे परीक्षा कोण घेणारी आहे, तर टी सी एस ही परीक्षा घेणारी आहे. टी सी एसद्वारेचा अभ्यासक्रम आपल्याला माहिती आहे आणि याची आपल्या चॅनलवर ऑलरेडी एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट व नोट्स देखील मित्रांनो आपण सुरू केलेले आहे. जर तुम्ही ते मिळवणार नसाल तर सेलरशी आपल्या कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या आणि रेग्युलरली आपले व्हिडिओज व आपल्या मित्रांनो लेक्चर्स तुम्ही कंड पाहत चला, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या भरतीसाठी त्याचा भरपूर फायदा होणारा असेल. आणि जर तुमच्या मनामध्ये या व्यतिरिक्त जरी अनेक प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्सद्वारे कमेंट करून विचारू शकता किंवा जो आपला ऑफिशियली टेलिग्राम ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुपवर देखील मित्रांनो जॉईन होऊन तुम्ही तिथून देखील आम्हाला पर्सनली क्वेश्चन्स करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारचे अपडेट मिळवण्याकरता. आणि पुढील व्हिडिओ मिळतो मित्रांनो. Be practice, crack exam.